जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणामधून एक अतिशय जोरदार ब्रेकिंग न्यूज आपल्यापर्यंत पोहोचते आहे. नारायण राणे यांना बसलाय जोरदार दणका. काय आहे बातमी सविस्तर पाहणार आहोत. आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्र राज्यातून 6 खासदार हे राज्यसभेसाठी या ठिकाणी निवडणूक होणार आहे. मागच्या वेळेस नारायण राणे यांना भारतीय जनता पक्षानं महाराष्ट्रातून राज्यसभेवर पाठवलं. udhav Thackeray यांना जेरीस आणण्यासाठी त्या ठिकाणी त्यांना मंत्रिपद देऊन त्यांना बळही पुरवलं. मात्र आता या ठिकाणी नारायण राणे यांना उमेदवारी न देऊन त्यांचे तिकीट कापणार असल्याची बातमी या ठिकाणी आलेली आहे. यामध्ये महाराष्ट्रातून 6 जण या ठिकाणी निवडून जाणार आहेत. त्यामध्ये भारतीय जनता पक्ष या ठिकाणी नारायण राणे यांची उमेदवारी कापून त्या ठिकाणी पंकजाताई मुंडे यांना त्याऐवजी उमेदवारी देणार असल्याची जोरदार चर्चा आहे. आधीच महाराष्ट्रामध्ये आरक्षणविषयी मराठ्यामध्ये संभ्रमाची तर ओबीसीमध्ये भारतीय जनता पक्षाविषयी एक नाराजीची भावना आहे. त्यामुळे ही भावना दूर करण्यासाठी पंकजा मुंडे यांना नारायण राणे यांची उमेदवारी कापून राज्यसभेवर पाठवण्याचा प्लॅन भारतीय जनता पक्षानं केल्याची जोरदार चर्चा आहे. त्यामुळं नारायण राणे यांना भारतीय जनता पक्षानं हा जोरदार झटका दिला असल्याची देखील चर्चा आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं ते नक्की कमेंट करा.